शिवाजी महाराज जय. संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी जय शिवाजी जय भवानी.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आमचं नक्की कारण काय आहे, गेल्या दहा वर्षापासून जे शिवस्मारक प्रकल्पाला सुरुवात झाली, पण काही वर्षामध्येच जी सुरुवात झाली होती त्या प्रकल्पाला ती कुठेतरी खंडित झाली आणि महायुती सरकारला स्मरण करून देण्यासाठी हा फक्त जागरण गोंधळचा कार्यक्रम आहे की आमच्या महाराजांचं स्मा शिवस्मारक हे लवकरात लवकर आपण या प्रकल्पाला सुरुवात करावी, जेणेकरून सर्व शिवभक्तांच्या इच्छा आणि स्वर्गीय विनायकराव मेढे साहेबांच्या इच्छा पूर्ण होतील.
नेमकी अडचण काय आहे शिवस्मारक होण्यामध्ये एवढी दिरंगाई होते?
ते आपण सरकारला विचारूया, त्यासाठीच कार्यक्रम घेतलाय.
कार्यक्रम एवढा लेट का घेताय तुम्ही? एवढी वर्ष जर हा कार्यक्रम म्हणजे महाराजांचा पुतळा उभारण्याचा जो अवधी घेतला जातो आहे, तर तुम्ही एवढ्या उशिराने का हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे?
बघा कसं आहे, दोन हजार सोळा नंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली, प्रकल्पाला सुरुवात झाली. युती सरकार गेल्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं, त्या दरम्यान स्वर्गीय विनायकराव मेढे साहेब वारंवार महाविकास आघाडीला पत्रव्यवहार म्हणा, भेटून म्हणा सांगत होते की बाबा शिव स्मारकचा जो प्रकल्प बंद आहे तो लवकरात लवकर सुरू करा. पण दुर्दैवाने सरकारने ऐकलं नाही आणि साहेबांना राजीनामा द्यावा लागला. आता आमचं सरकार आहे, महायुती सरकार आहे, आमच्या महायुती सरकारला स्मरण करून देण्यासाठी हा आम्ही प्रारंभ केलेला आहे.
साधारणतः काय बजेट असणार आहे या स्मारकासाठी
ते सरकार तुम्हाला सांगू शकेल.
तुम्ही काही त्या संदर्भामध्ये काय?
आम्ही फक्त शिवभक्त म्हणून आम्ही फक्त आम्ही फक्त शिवभक्त म्हणून सरकारला स्मरण करून देतोय, जो रखडलेला प्रकल्प आहे तो लवकरात लवकर सुरू करावा. टेक्निकल काही गोष्टी असतील त्या सरकार त्यांच्या वतीने करतील.
तर सरकारने आपली दखल घेतली नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
सरकारने जर दखल घेतली नाही तर आम्ही आठ ते दहा दिवस सरकारला देतोय त्या गोष्टीसाठी की आमच्या मागण्या पाहाव्यात, बघाव्यात आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करावी. जर आठ ते दहा दिवसात सरकारने आमच्या शिष्टमंडळाला बोलवलं नाही, शिवस्मारकाबद्दल विचार केला नाही, तर दहा दिवसानंतर आम्ही मुंबई पत्रकार संघामध्ये पुन्हा एकदा तुमच्या समोर त्याची उत्तरं देऊ.
म्हणजे धुळ्याला गेल्यावर पण तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा, यांच्याकडनं माझ्याकडनं. मी फक्त तुम्हाला सगळ्या मित्रांना माझ्या लग्नाचा मी मी सगळ्या मित्रांना माझ्या लग्नाचं आमंत्रण देईल. मुलाच्या मुलाच्या मला घरी जाऊन मार मार थोडी खायचा आहे. आणि सुदैवाने जे कार्यकर्ते मित्र आहेत माझे, कार्यकर्ते जे धुळ्याचे ते इथं नाही आहे म्हणून इतका तुम्ही मला बोलतोय ना, तर घरी जाऊन मारा करते.
हा थकला बसला. हा धनंजय आपल्याला काय बोलायचं का तुम्हाला अजून? नाही ना? राजू कनेरकर, राजू भाऊ, राजू भाऊ कनेरकर आहेत ना? आणि महेश भाई आपण अजून परत फार बोले घ्यायचे, बरोबर का? दोन तीन फार बोले. हा, राजू भाऊ कनेरकर येत आहे का? ठाकूर दादा.
तलवार हातात दिली किल्ला जिंकण्याला. ढाल तलवार हातात दिली शिवाजी राजाला. हो, ढाल तलवार हातात दिली शिवाजी राजाला.